नमस्कार मंडळी, मी आता निर्मळ क्षेत्री उभा आहे आणि आपल्या लक्षात येईल की निर्मळची जत्रा नुकतीच संपलेली आहे. या जत्रेमध्ये पाहत असाल तर लक्षात येईल, हे पाळणे आहेत आणि इथे दुकानं आहेत. जत्रा खरं म्हणजे कार्तिक वद्य प्रतिपदेपासून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपर्यंत संपते, पण नंतर इथे वाढलेल्या गर्दीमुळे हे दुकानदार रात्री 2-2 वाजेपर्यंत आपला धंदा करतात. करू दे धंदा, आमचं काही म्हणणं नाही, पण इथे ट्रॅफिक जाम होतं, याच्यावर काही सोल्युशन निघत नाही आहे. या परिसरामध्ये तीन मोठ्या शाळा आहेत आणि समोर सुद्धा एक शाळा दिसते. या शाळांच्या काही बसेस असतात आणि ट्रॅफिकमध्ये दोन बस समोरासमोर आल्या की रस्ता आखूड होतोय. तेव्हा जत्रा संपल्यानंतर प्रशासनाने यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. यावर नाही महापालिका बोलत, नाही पोलीस यंत्रणा बोलत, नाही कलेक्टर महाशय बोलत. तेव्हा त्यांना माझी नम्र विनंती आहे की या ट्रॅफिकवर सोल्युशन नाही काढलं तर हजारो लोकांचे हजारो तास फुकट जात आहेत. म्हणून ही दुकाने दोन्ही बाजूने 5-5 फूट हटवली तर ह्या ट्रॅफिकवरचं सोल्युशन मिळू शकेल आणि या लोकांचं पोटापाण्याचा धंदाही सुटेल असं मला वाटतंय. बघूया कोण विचार करतंय, काय विचार करतंय. परिसरामध्ये नालासोपारा हे शहर एवढं वाढतंय की लाखो लोक इथे आलेले आहेत. त्यातले काही हजार लोक करमणुकीसाठी आणि खाण्यापिण्यासाठी रात्री इथे येतात आणि त्यामुळे ट्रॅफिकवर होणारा परिणाम हा दुर्लक्षित केला जातो. त्या प्रशासनाने ह्या माझ्या विनंतीचा विचार करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.